सर्वांना शुभ संध्याकाळ. कशा आहात? छान आहात ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि अंड्याची भाजी करते, अजून ज्वारीच्या भाकरी बनवायच्यात. आणि इतकी माझ्या मागात किरकिर किरकिर चालू आहे ना, लय म्हणजे लय किरकिर. आणि हो का गॅसवर पण स्वयंपाक नाही, हो का मला असा चुलीवर स्वयंपाक बनवावा लागतो. आणि हो का इतकं सरपण पण नाही, कोण माझ्याशिवाय एक लाकूडसुद्धा फोडत नाही. एवढे मोठाले मुलं असून ना हात पण लावत नाही, नुसती किरकिर. आले का लगेच तुझं अजून झालं नाही, तुझं आमकशी झालं नाही, तू भाजीच केली नाही, तू भाकरीच केली नाही, तू अजून बसलीच आहे. आणि अकरा वाजला तरी आताशी ना साडेसात वाजले. आणि मी पण कामाला गेलते बरं का, घरी बसले नव्हते. मग कामावून यावं लागतं, सहा वाजता सुट्टी, तिथनं पाणी भरायचं, झाडून ही घ्यायचं, भांडी घासायची, दिवा उदबत्ती देवापाशी लावायची, कपडे काढायची. कपडे पण कोण दिवसभर काढायला घरी नाही. मी सहा वाजल्यापासून येऊन मग ही कामं करायची आणि पुन्हा सरपण फोडायचं. आणि अजून काय म्हणतात, अकरा वाजेपर्यंत तुला स्वयंपाक होत नाही. कामाला जाऊन पण मी ज- घरी पण बसत नाही बरं का. घरी बसल्यावर पण म्हणे म्हणे नका की निस्ती बसती, काही काम करीत नाही, असं तसं उरकीत नाही. कामाला जाऊन पण बाई इतकी किरकिर, इतकी किरकिर. आणि हो का इकडं अशी वाट बघते ते, हो का इकडं उभं राहून जागा तिकडे पलीकडे तोंड करून उभं राहिला, निस्ती किरकिर किरकिर माग, निस्ती किरकिर किरकिर. त्याचे पप्पा आत्ता शेत येऊन, तू अजून भाक, अजून तू चुली पुढंच बसली, अजून तू काहीच केलं नाही, तू बसलीच जस का. आणि अजून वरनं मला म्हणतात कामाला गेला असतं, गेली असती तर काय केलं असतं बाई. आता मी पण निवांत अंडी अंडी शिजायला घातल्यात निवांत. आता साडेसात वाजल्यात, साडेआठ वाजेपर्यंत बसते. आज बरोबर ह्यांना लवकर उशीर म्हणतात ना, अशी किरकिर, अशी पण किरकिरच करतात आणि तशी पण किरकिर करतात. त्याच्यामुळं आज उशीरपर्यंत निवांत बसायचं. मला पण कंटाळा येतो, माझे पण गुडघं दुखत्यात, पाय दुखत्यात बसून बसून. ही आत्ताच ऊसतोडीचं काम करून आले आणि किती कंटाळा आला असेल मला. जवळजवळ आम्ही आत्ताच लय पण दिवस नाही झाला, आता तिकडचं काम बंद केलं का लगे इकडं कांदा काटायला चालू केलं. मग मला पण कंटाळा येतो.
चल अंडे दी खायला लवकर.
आ
अंडे दी लवकर.
आम्हाला मला कंटाळा येतो का नाही, मी मला पण ही आहे ना, काय मी मिशन आहे का लगेच तुमच्यावानी ट्रॅक्टर चालू करायचं का त्याच्यावर बसून खुर्चीवर असं काम करायचं. मला तर हातानेच करावं लागतं ना. तुम्हाला ना त्या क ट्रॅक्टरनी काकऱ्या मार, कुठं काय कर, हे असं नांगर असं तर नाही ना मला करावं लागत. मला तर स्वतःच्याच हाताने करावं लागतं. कांदा काढ काढ इकडून दिमाला आमकं दिमाला तमकं. हा मोठ्याने बोल. गरम होतं एकतर मरणाचं वर तळवट हो का इकडं तळवट वर. आणि अशा चुली पुढं उन्हाळ्यात म्हणल्यावर किती गरम होत असं हो. मला गॅस पण किती दिवस झालं संपलाय तरी गॅस भरायचा अजून कोणाचं नाव घ्याय नाही, भरीतच नाहीत म्हणतात. चुली चुलीवरच चांगलं लागतं म्हणतात, गॅसवरचं अजिबात चांगलं लागत नाही. ते गॅस गॅसचं नावच नको घेऊ म्हणतात. उलटं ते गॅसवर खाऊन खाऊन तर लय आजार जडायला लागल्यात म्हणतात. ते चुलीवरच लय भारी, चुलीवरच करीत जा म्हणतात. खमंग लागते हारावर भाकरी शेकलेली, भाजलेली, कडक गरम केलेली आणि भाजी मस्त लागते म्हणतात चुलीवरचं. गॅसवर काय नाही, गिळगिळ लागतं म्हणतात, गिळगिळ.